नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. तुम्हाला जर तुमची बौद्धिक करमणूक करून घ्यायची असेल ना, तर मी तुम्हाला असं आग्रहानं विनंती करतो की समजा मुसलमानांच्या संदर्भातल्या देशातल्या किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरती एखादा कुठे विषय चालू असेल तर तुम्ही आवर्जून काहीच करू नका. फक्त हिंदी आणि इंग्रजी दोन चार अशी चॅनल्स आहेत, त्याच्यावरच्या चर्चा पहा. हे जे डावे लिब्रांडू, Congress वाले, समाजवादी, कम्युनिस्ट, हे जे सगळे लिब्रांडू आहेत ना, हे चर्चा कशी करतात पहा. म्हणजे ते हिपोक्रेसी की भी सीमा होती असं ते चालतं ना वाक्य सारखं. अगदी म्हणजे ह्यांना बरं वेगळं काही कळत, म्हणजे काल आपण काय बोललो, आज काय बोलतो. साधा मी तुमच्यासमोर विषय ठेवतो आत्ताचा जो चालू आहे तो. गाझा पट्टीमध्ये ज्या पद्धतीने ज्यूनी इस्रायल म्हणजे पॅलेस्टिनीवरती कसे आणि काय अत्याचार केले ह्याची इतकी रडापड यांनी केलेली होती. सेव गाझाचे टी शर्ट घालून आपले नेते, मी त्यांचं नाव घेत नाही आता, मुंबईचे महान नेते, पवारांचा खास माणूस, सेव गाझा, यांच्या सगळ्या रडापडी चालायच्या. राफा ते चालायचं ना सगळं. आणि हे सगळे ट्विट करणारे तुम्ही बघा, तथाकथित जे कोणी हे चित्रपटातले सेलिब्रिटी आहेत ना हिंदी चित्रपटसृष्टीतले, हे सगळे काय म्हणत होते त्याच्यातला एक फार मुद्दा म्हणजे बाकीची सगळी चर्चा सगळं बाजूला ठेवूयात आपण, की अल्पसंख्याक जे आहेत त्यांचे अधिकार जे आहेत ते सुरक्षित राहिले पाहिजे. कारण की गाझामध्ये ते अल्पसंख्याक होते मुसलमान, आणि त्यांच्यावरती हे सगळे इस्रायली कसे अत्याचार करायले, त्यांना कसं कोंडून टाकलेलं आहे, कॉन्सन्ट्रेशन कॅम्पसारखं, म्हणजे हिटलरची ह्यांना आठवण होत होती. ती चिंचोळी पट्टी कशी शिल्लक आहे, काय आणि कसे अत्याचार चालू आहेत, हॉस्पिटलवरती कसं बॉम्बफेक केला आहे, किंवा एखाद्या लहान मुलांचा आवर्जून चित्र दाखवतात की काहीतरी रक्तामध्ये ते एखादं आई वडील कोणीतरी दुसरीकडे, तर ते लहान मूल बिचारं कळवळून रडत आहे. हे सगळं तुम्ही आता नेमकं हे असंच चित्र, नेमका तोच एक Video पुढे आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. एक छोटं मूल आहे, ते रडतंय, म्हणजे ते खरं तर आम्ही ते Video दाखवत नाहीत आवर्जून. आणि तेव्हा का आता ते असे कुठलेच Video आता किंवा अशा कुठल्याच घटना किंवा अशा कुठल्याच बातम्या ह्यांना काही माहितीच नाही आता. एकदम हे मूक बधीर होऊन गेलेले आहेत, ह्यांच्या डोळ्यानेही पण दिसत नाही, म्हणजे आंधळे, मूक, बधीर सगळं होऊन गेलेले आहेत. कारण की बांगलादेशमध्ये ज्यांच्यावरती अत्याचार होतो ते हिंदू आहेत, गाझावरती ज्यांच्यावरती अत्याचार झाला ते मुसलमान असल्यामुळे सगळ्यांना गळे म्हणजे कंठ फुटला होता, सगळ्यांची रडापड चालू होती. बांगलादेशमध्ये ज्यांच्यावरती अत्याचार होतो आहे ते हिंदू असल्यामुळे सगळे एकदम शांत आहेत. राहुल गांधीचं तुम्ही मला एक ट्विट दाखवा, एक डावे विद्वान आहेत, त्यांचं मी नाव घेत नाही आता, की त्यांनी गाझावरती केलेले कितीतरी ट्विट पुराव्यासकट त्या पत्रकारांनी दाखवून दिले आणि असा साधा प्रश्न विचारला की तुम्ही आत्ता बांगलादेशच्या संदर्भात किती ट्विट केले, एक ट्विट दाखवा.
आणि ह्यांचं ढोंग किती टोकाला पोहोचले सांगा. जेव्हा वारंवार विचारल्याच्या नंतर त्यांनी कबूल केलं की हत्या झाल्यात पण त्या अवामी लीगचे कार्यकर्ते म्हणून झाल्यात, हिंदू म्हणून झालेले नाहीत. म्हणजे बदमाशपणा बघा किती येते, वैचारिक बदमाशपणा. आम्ही जे नेहमी म्हणतो की हा विषय आम्ही वारंवार लावून धरतो. राजकीय पातळीवरती काय आणि कसा सामना करणार आहे ते राजकीय लोक जाणे, पण सांस्कृतिक आणि अशा बाबतीत, सामाजिक बाबतीमध्ये जेव्हा हे वैचारिक पातळीवरती असा जे बुद्धिभेद करतात ना, बांगलादेशमध्ये आत्ता ज्यांच्यावरती अत्याचार व्हायला लागले, जे कार्यकर्ते बिचारे मारल्या चाललेले आहेत, हिंदू मंदिरांमध्ये अत्याचार हे झालेले, हातोडा पडलेला आहे, इस्कॉन मंदिरावरती हल्ला केला गेलेला आहे, आणि त्याला हे काय मुलामा फसतात की नाही, ते राजकीय चालू आहे, पॉलिटिकल मर्डर्स, राजकीय हत्या चालू आहेत म्हणून, म्हणजे राजकीय सगळं भांडण चालू आहे, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम करायचं काही गरज नाही. अरे वा, मग तसं जर असेल तर अवामी लीगचे बाकीचे मुस्लिम कार्यकर्ते त्यांना का नाही काही झालं? अवामी लीगचे नेमके हिंदूच कार्यकर्ते कसं काय मारल्या चाललेत, हिंदूचेच दुकानं कसं काय फोडल्या चाललेत, हिंदूंचेच मंदिरावरती अत्याचार कसा होतो? अवामी लीगच्या माणसांची त्यांनी बांधलेली कुठली मस्जिद आहे, दर्गा आहे म्हणून त्याच्यावरती हल्ला झाला असं एक तरी तुम्हाला आहे का घटना? एक तरी माहिती आहे तुम्हाला? हे जर असं म्हणत असतील की हे राजकीय पातळीवरती चालू आहे, ह्या बदमाशांनी उत्तर द्यावं की अख्ख्या बांगलादेशमध्ये अवामी लीगची मस्जिद आहे म्हणून त्या मस्जिदवरती ह्या आतंकवाद्यांनी हल्ला केला, असं एक तरी उदाहरण आहे का? हा बदमाशपणा आहे तो इथे आहे. आणि त्याहीपेक्षा तडफडाट आता काय चालू आहे, आपल्या सरकारला शिव्या घालणं. म्हणजे जे काही संघर्ष झाला तो बांगलादेशमध्ये झाला. अवामी लीगच्या नेत्या ज्या आहेत, हा शेख हसीना वाजेद, ह्या सतत 4 वेळा निवडून आलेल्या आहेत. तेव्हा जिथे हे सांगतात की ही खरी लोकशाहीच नाही, म्हणजे ते निवडून आल्या लोकशाहीच्या मार्गाने तेव्हा खरी लोकशाही नाही. आणि आता प्रत्यक्ष जो लष्कराचा कारभार चालू आहे ते म्हणजे काय, मोहम्मद युनुस ज्यांना आता नोबेल म्हणजे जे विजेते आहेत, नोबेल बक्षिसांना ज्यांचा सन्मान झालेला आहे, त्यांनी स्वतः शपथ घ्यायच्या आधीच अशा पद्धतीचे काय अत्याचार प्रत्यक्ष हिंदूवर होत नाही ते कबूलच केलं नाही. आणि मग जेव्हा प्रत्यक्ष आता जबाबदारी यायला लागली म्हणल्याच्या नंतर हो काही ठिकाणी अत्याचार झाले असं म्हणजे चला बाबा कबूलच करून टाकूयात थोडंफार का होईना म्हणून. हे जे आहे ना हे फार भयानक आहे. प्रत्यक्ष हिंसाचारा इतकंच भयानक हे आहे की बौद्धिक पातळीवरती. आणि दुसरी गोष्ट काय माहितीये का, की यांचं ढोंग सगळ्यात मोठं कुठं उघडं पडलं, ह्याच लोकांनी आत्ता CAA प्रचंड विरोध केला होता. शाहीन बागचं आंदोलन तुम्ही आठवा, शाहीन बागच्या आंदोलनामध्ये किती आरडाओरडा केला गेलेला होता, किती धिंगाणा घातलेला होता, किती सगळं म्हणजे 100 दिवस त्या म्हाताऱ्या बायकांना रस्त्यावरती बसवलं होतं. आणि त्याच्यातलं ह्यांचं म्हणणं असं होतं की हा खोटारडेपणा आहे, 2014चीच तुम्ही काय लिमिट लावता आणि बाकीची पण कशी येणार नाही. आत्ताची गोष्ट, आत्ता हे सगळे प्रचंड प्रमाणामध्ये तिथे जे पीडित असे जे सगळे हिंदू आहेत ते बिचारे धाव घेत आहेत तुमच्याकडं संरक्षणासाठी. आत्ता म्हणजे CAA वरती चर्चा म्हणजे त्या सगळ्या बिलावरची शाई पण अजून वाळली नाही आणि त्याचा प्रत्यय आता येतो आहे की CAA आवश्यक का होत, आवश्यक का आहे आजसुद्धा. एक साधा प्रश्न आहे, शेख हसीना जेव्हा तिथून बाहेर पडल्या त्यांना पलायन करावं लागलं. 53 का 57 जवळपास मुस्लिम देश आहेत, कुठं नाही गेल्या त्या. आगरतळाला तात्पुरतं ते काही लँडिंग झालं आणि तिथून पुढे Delhi ला आलं विमान ते. मग ह्याचं उत्तर द्या ना कोणीतरी. इतक्या मुसलमान देशामध्ये तुम्हाला जर असं वाटते इस्लाम ब्रदरहुड म्हणून जे काय सगळं चालू आहे त्यांना आसरा का नाही दिला गेला, ह्याचं उत्तर हे काही देणार नाहीत. आत्ता त्या ठिकाणी ज्या पंतप्रधान होत्या ज्यांना राजीनामा देणं भाग पडले त्या आता मुसलमानच आहेत ना, त्या काही हिंदू नव्हत्या ना. सगळ्यात मोठी अडचण काय माहितीये का, ह्यांना जे पचू शकलेलं नाही, प्रत्यक्ष मुसलमान म्हणून तुम्ही दोन तुकडे पाडले होते भारताचे, पाकिस्तान आणि भारत. पण त्याच्या नंतरचा तुकडा काय म्हणून पडलेला आहे, ते तर मुसलमान होते. पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान म्हणजे आताचा म्हणजे पूर्व पाकिस्तान म्हणजे बांगलादेश, बांगलादेशचा तुकडा पाकिस्तानपासून का वेगळा पडला ह्याचं काय उत्तर आहे? पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जर धर्माच्या आधारावरती विभाजन केलं होतं तर परत मग कुठल्या आधारावरती हे विभाजन झालं याचं उत्तर द्या ना. भारतानं काय आणि कसा अन्याय केला आपण सगळं नंतर बघूत. पहिल्यांदा याचं उत्तर द्या की बांगलादेश पाकिस्तानपासून वेगळा का झाला, आणि नंतर आज त्याही बांगलादेशमध्ये भाषा बांगलाच आहे, उर्दू नाही. तुम्ही उर्दूची सक्ती केली होती तिथल्या संस्कृतीच्या संदर्भामध्ये, तिथले सगळे सण उत्सव या सगळ्या संदर्भामध्ये 22% ही इतकी हिंदूंची तिथली लोकसंख्या होती. आता ती लोकसंख्या फक्त 7.9 करोड इतकी 7.9% इतकी होऊन बसलेली आहे. त्याला कोण जबाबदार आहे? भारतामध्ये अल्पसंख्याक मुसलमान जे आहेत त्यांची संख्या वाढते आणि बाकीच्या पाकिस्तान असो, अफगाणिस्तान तर काय प्रश्नच नाही, किंवा आता हे असो बांगलादेश असो, इथं सातत्यानं कमी होते. बांगलादेश अफगाणिस्तानमध्ये झिरो होऊन गेलेली, कशामुळं? याचं उत्तर तुम्ही काय देणार आहात? ज्या ठिकाणी अल्पसंख्याक राहायलाच तयार नाही आहेत, एक तर त्यांची हत्या झालेल्या आहेत, त्यांचा मृत्यू झालेला आहे किंवा ते निघून गेलेले आहेत, पण त्या ठिकाणी राहायला तयार नाही आहेत. सगळ्या मुस्लिम देशामध्ये, मी हे फक्त पाकिस्तान आणि बांगलादेश पुरतं बोलत नाहीये, जगभरामध्ये जे सगळे मुस्लिम देश आहेत त्या मुस्लिम देशांमध्ये अल्पसंख्याकांची अवस्था काय आहे तुम्ही सांगा. कुठले अल्पसंख्याक असो, हिंदूच नाही, सगळ्या धर्माचे असो, एक तर ते कन्वर्ट झालेत, नाही त्यांनी देश सोडलेला आहे, तुम्ही राहूच देत नाही दुसऱ्याला. आणि हे कमी पडलं म्हणून की काय आता तुमचं तुम्हालाच जमायला तयार नाही. बांगलादेशचा सगळ्यात मोठा भयानक धडा हा आहे, तिथे हिंदू तुम्ही ह्यांनी जरी मारले असले तरी हिंदू हा विषय नाही आहे तिथला. तिथला जो प्रत्यक्ष सत्ता संघर्ष आहे, म्हणजे तुम्हाला लोकशाहीच मंजूर नाही. इतक्या वर्षाच्या नंतर सुद्धा पाकिस्तानपासून वेगळे 71ची गोष्ट आहे, 53-54 वर्ष आज होऊन गेलेले आहेत. इतक्या सगळ्या कालखंडामध्ये तिथे लोकशाही चांगल्या पद्धतीनं रुजू शकली नाही. आणि आत्ता आत्तापर्यंत हे सगळे Video करत होते. दुराटीचे Video आता फार फिरायला लागलेत ते. बांगलादेशची परिस्थिती हॅपीएस्ट इंडेक्समध्ये बांगलादेश आपल्या कसा पुढे आहे म्हणून किती भंपकेत लोक आहे तुम्हाला मी सांगतो. आणि हे जे नॅरेटिव्ह आहे ना, हे जो म्हणजे मला त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही, बांगलादेश जाणे त्यांचा त्यांचा कारभार जाणे, आपल्या देशातले त्यांचे जे समर्थक आहेत हे सगळे बदमाश गाझा पट्टीच्या नावानं आत्ता आत्तापर्यंत रडारडी करत होते. आणि इथं मात्र तोंडावर बोट हाताची घडी. म्हणजे तुम्हाला बांगलादेशमधले जे आपले मूळचे बांधव आहेत त्यांना तिथे भरडले चालले, त्यांचे जीव चाललेत, महिलांवरती अत्याचार व्हायला लागलेत, मंदिरं तोडले जातात आणि एकदम शांत ह्या राजकीय हत्या आहेत. आणि गाझामध्ये मात्र धार्मिक अल्पसंख्याकांना तुम्ही त्रास कसं देता? हे जे प्रत्यक्ष वैचारिक पातळीवरचं नॅरेटिव्ह उभं केलं जातं ना, आणि हे मला ह्याच्यामध्ये सुद्धा जे कोणी मुसलमान आहेत, जे बांगलादेशातल्या कट्टरपंथीयांची बाजू घेतात त्यांच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही. मला आश्चर्य हे जे सगळे आपल्यातले जयचंद बसलेले आहेत ना त्यांच्याबद्दल आहे. हे जे सगळे घसा फोडू फोडू ज्या पद्धतीनं समर्थन करतात ना आणि तथाकथित स्वतःला सेक्युलर सुरमा म्हणून घेतात ना, ते सगळ्यात जास्त भयानक आहेत तुम्हाला मी सांगतो. जसं अर्बन नक्षलचा जसं धोका आपण म्हणतो ना प्रत्यक्ष नक्षलवाद्यांपेक्षा, तसे हे वैचारिक पातळीवरचे अर्बन सेक्युलर म्हणूयात आपण त्यांना, की ज्यांचा नक्षलवादासारखाच जास्त धोका आहे, जो अजूनही संपलेला नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.